आता एक मोठी बातमी सध्या समोर येते. आरोपी कृष्णा आंधळे हा फरार झाल्याची पोलिसांकडून हा फरार घोषित करण्यात आलाय. मोठी बातमी सध्या समोर येते. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी फरार झाल्याचं पोलिसांकडून घोषित करण्यात आलंय. गेल्या एका महिन्यापासून कृष्णा आंधळे हा फरारच आहे. आता मोठी बातमी सध्या समोर येते. आंधळेची माहिती देणाऱ्यांना बक्षीस देखील जाहीर करण्यात आलंय. त्यामुळे कृष्णा आंधळे हा आता पोलिसांकडून फरार घोषित करण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, कृष्णा आंधळे पोलिसांकडून फरार घोषित करण्यात आलाय, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून जे आहे ते कृष्णा आंधळे हा फरार आहे. या प्रकरणी जर पाहिलं गेलं S I T C I D देखील यामध्ये पथके तयार करण्यात आली, मात्र त्यांची देखील वेगवेगळी पथके जे आहे ते आरोपींचा शोध घेत आहे, परंतु अद्यापही कृष्णा आंधळे जो आहे तो फरार आहे. त्यामुळे आता पोलिसांकडून बीड पोलिसांकडून जे आहे ते आता कृष्णा आंधळेला वॉन्टेड असं घोषित करण्यात आलं आहे. कृष्णा आंधळेची जो कोणी व्यक्ती माहिती देईल त्यासाठी पोलिसांकडून बक्षीस देखील देण्यात येण्याची माहिती जी आहे ती पोलिसांनी दिलेली आहे. मात्र काय बक्षीस असणार हे अद्यापही पोलिसांनी सांगितलं नाही. त्याचबरोबर आता कृष्णा आंधळे ज्या ठिकाणी आहे त्याचा ठाव ठिकाणा कुठं आहे ह्या सांगणाऱ्या व्यक्तीला व्यक्तीचं नाव जे आहे ते देखील गोपनीय ठेवले जाणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे आता कृष्णा आंधळेला शोधण्यासाठी पोलिसांकडून ठीक आता त्याला वॉन्टेड असं घोषित केलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून पोलीस ज्या पोलीस असेल एस I T असेल त्याचा शोध घेत आहे. राज्यासह परराज्यात देखील पथके तैनात करण्यात आली होती, परंतु कृष्णा आंधळे हा अद्यापही आढळून आला नाही. त्यामुळे कृष्णा आंधळेला आता फरार घोषित करण्यात आला आणि त्यामुळे आता पोलिसांकडून बक्षीस देखील देण्यात आलं आहे. जुन्या काळी कोणी वॉन्टेड व्यक्ती जो आहे त्याला कोणी पोलिसांना शोध न लागल्यास त्याच्यावरती बक्षीस ठेवलं जातं आणि जो व्यक्ती ते देईल त्यासाठी त्याला एक पारितोषिक आणि बक्षीस देखील वितरण केलं जातं. त्याच पद्धतीने आता बीड पोलिसांनी देखील हा युक्ती वाढवली आहे आणि आता कृष्णा आंधळेला फरार घोषित त्याच्यावरती बक्षीस देखील जाहीर केलेलं आहे. अंकित,
नक्कीच, त्यामुळे आता फरार कृष्णा आंधळेची माहिती देणाऱ्यांसाठी बक्षीस ज्या पद्धतीने जाहीर करण्यात आलंय, पोलिसांकडून साधारण कशा पद्धतीने कारवाई केली जाते, कृष्णा आंधळेचा कशा पद्धतीने शोध घेतला जातोय, या संदर्भातली काय माहिती?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं सध्या तपास जो आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास जो आहे तो एस I T कडे आहे. यामध्ये पोलिसांचे देखील काही पथक जे आहे ते समावेश आहे आणि पोलीस असेल, एस I T असेल, सी I D असेल, हे संपूर्ण मिळून आता वेगवेगळी पथके तयार करण्यात आलेली कृष्णा आंधळेचा शोध घेत आहे. उर्वरित सात आरोपी जे आहेत ते पोलिसांनी एस I टीने ताब्यात देखील घेतलेले आहे. त्यांना न्यायालयीन कोठडी देखील झालेली. आजच वाल्मिक कराड यांचे न्याय पोलीस कोठडी संपल्यानंतर न्यायालयीन कोठडी त्यांना चौदा दिवसाचे सुनावण्यात आलेले. मात्र याचे जे मुख्य आरोपी आहे तो कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. गेल्या अनेक दिवसापासून कृष्णा आंधळेचा शोध जे आहे तो एस I T आणि पोलीस घेत आहे, परंतु कृष्णा आंधळे हा कुठे आढळून येत नाही. त्यामुळे आज पोलिसांकडून त्याला वॉन्टेड घोषित करण्यात आलं आणि त्यावरती त्याच्या जो पकडून देईल त्याच्यावरती त्याला बक्षीस देखील देणार असल्याची घोषणा पोलिसांनी केलेली आहे.
नक्कीच नक्कीच, त्यामुळे आंधळेची माहिती देणाऱ्याला आता बक्षीस देखील जाहीर करण्यात आलंय. धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.